करवीर तालुक्यातील बोरवली इथल्या केदारलिंग विकास सेवा संस्थेत एक एप्रिल दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये दोन कोटी पंचावन्न लाख रुपयांचा अपहार झाला होता. या प्रकरणी करवीर पोलिसांनी जिल्हा बँक निरीक्षक रणजित पाटील, बँक शाखा अधिकारी संजय पाटील, संस्थेचा लिपिक सुनील कांबळे आणि सचिव ज्योतिराम कारंडे या चौघांना अटक केली आहे. करवीर तालुक्यातील बोरवली इथल्या केदारलिंग विकास सेवा संस्थेत एक एप्रिल दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये दोन कोटी पंचावन्न लाख रुपयांचा अपहार झाला होता. ही बाब लेखापरीक्षणामध्ये उघड झाली होती. सभासदांच्या नावानं बोगस कर्ज मंजूर करून तसंच अन्य मार्गानं संस्थेच्या संचालक मंडळासह बँक अधिकारी आणि कर्मचारी अशा सतरा जणांविरोधात लेखापरीक्षक महादेव यांनी करवीर पोलिसात गुन्हा दाखल केला होता. करवीर पोलिसांनी या प्रकरणी संस्थेचा सचिव ज्योतिराम कारंडे, लिपिक सुनील कांबळे, जिल्हा बँकेचा शाखाधिकारी संजय पाटील, शाखा निरीक्षक रणजित पाटील या चौघांना करवीर पोलिसांनी अटक केली आहे. दुपारी त्यांना न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं त्यांना बावीस ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.